स्टीव्ह जॉब्स, बिल गेट्स ही नावं ऐकली की डोळ्यासमोर काय येतं? एक गॅरेज, काही मित्र, एक भन्नाट आयडिया आणि पाहता पाहता जगाला बदलून टाकणारी एक कंपनी. खरंय ना? आपल्यापैकी अनेकांना वाटतं की आपणही असं काहीतरी करावं, स्वतःचा व्यवसाय असावा. पण या स्वप्नाच्या मागे एक असं कडवट सत्य दडलंय, ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो. तर आज before you start up या पुस्तकाच्या आधारे आपण या सत्याला सामोरं जाणार आहोत आणि समजून घेणार आहोत की नव्वद टक्के स्टार्टअप्स अयशस्वी का होतात. चला सुरू करूया. startup सुरू करणं हे माझं स्वप्न आहे हे फक्त एक वाक्य नाहीये, हे आपल्यापैकी अनेकांच्या मनातली एक आग आहे. महिन्याच्या पगाराची सुरक्षितता सोडून एका अनिश्चित प्रवासावर निघण्याची तयारी आहे. स्वतःच्या कल्पनेवर विश्वास ठेवून काहीतरी नवीन निर्माण करण्याची आणि या जगावर आपली छाप सोडण्याची ही एक जबरदस्त इच्छा आहे आणि हीच ऊर्जा आपल्याला उद्योजक बनवते. पण स्वप्न बघणं जितकं सोपं आहे तितकंच वास्तव कठोर असू शकतं आणि ते वास्तव म्हणजे हा आकडा, नव्वद टक्के. याचा सरळ सरळ अर्थ असा की जर दहा लोकांनी आपापले startup सुरू केले तर त्यातले नऊ जण अयशस्वी होणार. विचार करा, ही फक्त आकडेवारी नाहीये, ही त्या हजारो लाखो लोकांच्या तुटलेल्या स्वप्नांची कहाणी आहे, त्यांच्या मेहनतीची आणि त्यागाची कहाणी आहे. मग प्रश्न हा पडतो की इतके हुशार मेहनती लोक नेमकी चूक करतात कुठे? हे अपयश म्हणजे फक्त पैशांचं नुकसान नसतं. प्रसिद्ध गुंतवणूकदार बेन होरोविट्स यांनी या स्थितीला the struggle असं नाव दिलंय. ही ती अवस्था आहे जेव्हा रात्रीची झोप उडते आणि दिवसा मनात एकच विचार येतो, मी हे सगळं सुरूच का केलं? ही ती वेदना आहे जी कधी संपेल असं वाटत राहतं. The struggle म्हणजे निव्वळ दुःख. हा एक असा मानसिक लढा आहे जो प्रत्येक अयशस्वी उद्योजक एकटाच लढत असतो. तेव्हा प्रश्न हा आहे की इतकं मोठं अपयश येतं तरी कुठून? कोणत्याही आजारावर उपचार करण्याआधी त्याचं नेमकं कारण शोधणं गरजेचं असतं. या पुस्तकाचे लेखक पंकज गोयल या अपयशाची विभागणी दोन मुख्य प्रकारांमध्ये करतात. एक म्हणजे व्यावसायिक कारणं आणि दुसरी म्हणजे वैयक्तिक कारणं. आणि धक्कादायक गोष्ट ही आहे की दोन्ही तितकीच गंभीर आहेत. व्यावसायिक कारणांमध्ये सर्वात मोठं कारण आहे उत्पादन योग्य नसणे. म्हणजे आपण एक जबरदस्त प्रॉडक्ट बनवलं, पण गंमत म्हणजे ते कोणाला हवंच नाहीये. दुसरा आहे तीव्र स्पर्धा. उबरच्या आधी साईडकार नावाचं ॲप आलं होतं, पण ते स्पर्धेत टिकलंच नाही. तिसरा आहे पैशांची कमतरता. पैसा म्हणजे बिझनेसचा ऑक्सिजन, तो संपला की खेळ खल्लास. पण खरं सांगायचं तर या व्यावसायिक कारणांपेक्षा जास्त वेदनादायी असतात वैयक्तिक कारणं. आर्थिक संकट, जिथे घरातली सेव्हिंगसुद्धा संपते. जीवनशैलीतला बदल, जिथे मित्र आणि सुट्ट्या सगळं विसरायला लागतं. आणि मग मानसिक ताण, जो आरोग्यावर परिणाम करतो. या वैयक्तिक किमतीबद्दल सहसा कोणी बोलत नाही.
ही वैयक्तिक किंमत आणि विशेषतः आर्थिक संकट किती मोठं असू शकतं हे समजून घेण्यासाठी चला एक छोटीशी गोष्ट ऐकूया. अरुण आणि राज, दोन मित्र, एकाच कॉलेजमधले, दोघेही हुशार आणि दोघांचीही स्वप्न मोठी. पण कॉलेज संपल्यावर दोघांनी वेगळे रस्ते निवडले. राजने एका मोठ्या कंपनीत जॉब निवडला आणि अरुणने स्वतःच्या स्टार्टअपचं स्वप्न पूर्ण करायचं ठरवलं. आता या टेबलकडे बघा. पहिल्या वर्षी राज तीस लाख कमावतोय, तर अरुणच्या हातात फक्त तीस हजार आहेत. तिसऱ्या वर्षापर्यंत राजची कमाई अडीच कोटींवर गेली आहे आणि अरुण फक्त पाच लाखांवर आहे. तब्बल पन्नास पटींचा फरक. हा फक्त पैशांचा फरक नाहीये, हा आहे संधी गमावण्याचा, सामाजिक दबावाचा आणि स्वतःच्या निर्णयावर शंका निर्माण करणारा. अच्छा, तर आत्तापर्यंत आपण अपयशाची लक्षणं पाहिली. पैसे संपणं, बाजारात गरज नसणं, मानसिक ताण, ही सगळी लक्षणं आहेत. पण या आजाराचं मूळ कुठे आहे? ती एक कोणती चूक आहे जी या सगळ्या समस्यांना जन्म देते? चला, आता या विश्लेषणाच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. जरा विचार करा, प्रॉडक्ट चुकलं, टीम नीट नव्हती किंवा पैसे संपले. या सगळ्या वरवर वेगळ्या दिसणाऱ्या चुका आहेत. पण या सगळ्यांच्या मुळाशी एकच कारण असू शकतं का? या एका प्रश्नाचं उत्तरच आपल्याला यशाचा मार्ग दाखवू शकतं. आणि याचं उत्तर खरं तर धक्कादायक आहे. लेखक म्हणतात की त्यांच्या व्यवसायातल्या खऱ्या चुका ह्या बिझनेस सुरू झाल्यावर नाही, तर त्या चुका startup सुरू करण्याच्या आधीच झाल्या होत्या. सगळा गोंधळ हा तयारीच्या टप्प्यातच झाला होता. म्हणजे लढाई मैदानात नाही, तर मैदानात उतरण्याच्या तयारीतच हरली गेली होती. पीटर थिल, सिलिकॉन व्हॅलीमधलं एक मोठं नाव, यांचं एक वाक्य आहे जे हे अगदी परफेक्ट सांगतं. ते म्हणतात, ज्या स्टार्टअपचा पायाच चुकीचा रचला गेलाय त्याला नंतर दुरुस्त करता येत नाही. अगदी सोपा आहे. जर इमारतीचा पायाच कच्चा असेल तर तुम्ही त्यावर कितीही सुंदर मजले बांधा, एक ना एक दिवस ती पडणारच. स्टार्टअपचंही तसंच आहे आणि तुमचा पाया म्हणजे तुमची तयारी. बरं, आत्तापर्यंत आपण प्रॉब्लेमबद्दल खूप बोललो, पण प्रत्येक प्रॉब्लेमवर एक सोल्युशन असतंच. जर समस्या तयारीमध्ये आहे तर त्यावर उपाय काय? लेखक इथे खूप सुंदर उदाहरण देतात, जे आपल्याला यशस्वी होण्याचा एक वेगळा पण खात्रीशीर मार्ग दाखवतं आणि त्या मार्गाचं नाव आहे यशस्वी होण्याचा द्रविड मार्ग. आपण सगळे सचिन तेंडुलकरला ओळखतो, गॉड ऑफ क्रिकेट. नैसर्गिक प्रतिभा म्हणजे काय हे सचिनकडे बघून कळतं. पण दुसरीकडे होता राहुल द्रविड, the wall. Dravid हा टॅलेंटपेक्षा जास्त तयारीचं, कठोर परिश्रमाचं आणि अभ्यासाचं मूर्तिमंत उदाहरण आहे. तो प्रत्येक मॅच आधी तासन तास अभ्यास करायचा, गोलंदाजांचे व्हिडिओ बघायचा, स्वतःच्या चुकांचं विश्लेषण करायचा.
आणि ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा धडा काय आहे माहितीये? यशस्वी उद्योजक होण्यासाठी तुम्हाला जन्मतःच जीनियस म्हणजे सचिन असण्याची गरज नाही. कारण आपल्यापैकी किती जण सचिन असतात? फार कमी. पण आपण सगळे द्रविड नक्कीच बनवू शकतो. आपण कठोर परिश्रम करू शकतो, आपण अथक तयारी करू शकतो आणि हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. तर मग हा उद्योजकतेचा द्रविड बनायचं कसं? चला, तीन सोप्या स्टेप्स पाहूया. एक, जोखीम समजून घ्या. नव्वद टक्के अपयशाची शक्यता आणि त्याचे परिणाम काय होत असतील हे शांतपणे लिहून काढा. दोन, तुमचं का शोधा. स्वतःला विचारा, मी हे सगळं का करतोय? आणि तिसरं, अथक तयारी करा. मैदानात उतरण्यापूर्वी प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करा. तर आपण या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. एका सुंदर स्वप्नापासून सुरुवात करून आपण नव्वद टक्के अपयशाच्या कठोर वास्तवाला भिडलो, त्याची कारणं शोधली आणि त्यावरचा एक खात्रीशीर उपायही पाहिला. चला तर मग या सगळ्या प्रवासाचा सारांश पाहूया. यातून चार महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक, नव्वद टक्के स्टार्टअप्स फेल होतात हे सत्य स्वीकारा. घाबरण्यासाठी नाही, तर सावध होण्यासाठी. दोन, अपयशाची खरी मुळं ही तुमच्या तयारीत दडलेली असतात. तीन, यश हे नैसर्गिक प्रतिभेपेक्षा जास्त तुमच्या तयारीवर अवलंबून आहे. आणि चौथं, जे सर्वात महत्त्वाचं आहे, आपल्याला सचिन नाही, द्रविड बनायचं आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, उद्योजकता ही शंभर मीटरची स्प्रिंट नाहीये की जोरात पळालो आणि जिंकलो. नाही, ही एक मॅरेथॉन आहे, एक लांब पल्ल्याची दमछाक करणारी शर्यत. आणि कोणतीही मॅरेथॉन फक्त उत्साहाच्या जोरावर जिंकता येत नाही. त्यासाठी प्रशिक्षण लागतं, तयारी लागते आणि हीच तयारी तुम्हाला प्रत्येक संकटातून वाचवेल. जर तुम्हाला पुस्तकांमधल्या अशाच खोलवरच्या गोष्टी सोप्या भाषेत समजून घ्यायला आवडत असतील, तर bookgyan marathi या आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला खूप प्रोत्साहन देतं. आणि जाता जाता तुमच्यासाठी एक प्रश्न. हे सगळं ऐकल्यावर तुमच्या उद्योजकतेच्या मॅरेथॉनसाठी तुम्ही उचलणारं असलेलं पहिलं पाऊल, तुमची पहिली द्रविड स्टेप कोणती असेल? तुमची उत्तरं खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. मला ती वाचायला नक्कीच आवडेल. चला, तिथे बोलूया.